ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरी शांतीसागर शाळेत विद्यार्थ्यांकडून बाजाराचे आयोजन माजी आमदार के पी मगेण्णावर यांनी केले उद्घाटन. मांजरी येथील शांतीसागर शिक्षण प्रसारक मंडळाच्या कन्नड माध्यमिक पूर्व प्राथमिक व प्रौढशाळा यांच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या बाजाराचं आयोजन करण्यात आलं.
शालेय विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात व्यवहार ज्ञान मिळावं या उद्देशाने या बाजाराचं आयोजन करण्यात आलं असून विद्यार्थ्यांच्या सामान्य ज्ञानात भर पडावी या हेतूने शांतीसागर शाळेच्या वतीनं नेहमीच विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्याचाच हा भाग असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सनतकुमार पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी दिली. माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या बाजारात एकूण ऐंशी स्टॉल लावण्यात आले होते, ज्यामध्ये अडीचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी या बाजारात विविध दैनंदिन गरजेच्या वस्तू, भाजीपाला, फळभाज्या आदी वस्तू विक्रीस आणल्या होत्या. बाजारातील वस्तूचे भाव व आर्थिक व्यवहार जाणून घेऊन दैनंदिन जीवनात व्यावहारिक माहिती कशी उपयोगी पडते याचा अनुभव घेतला. पालकवर्गासह ग्रामस्थांनी या बाजाराचा लाभ घेतला. यावेळी माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर, संस्थेचे अध्यक्ष सनतकुमार पाटील, दादासाहेब भोजकर, संजय कुलकर्णी, सुभाष मगेण्णावर, नेमिनाथ वसवाडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात नेमिनाथ वसवाडे यांनी या उपक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना दोनशे वह्यांचं वाटप केलं. याबद्दल संस्थेच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले. मुख्याध्यापक सुनील वडकोले यांनी स्वागत केलं. शांतीसागर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका नम्रता शेट्टी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बजरंग रोडे, मांजरी.